नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
कांदिवली येथील भारतीय संविधान दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मनपा रुग्णालयाच्या आवारात संविधान दिन संपन्न. कांदिवली पश्चिम येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मनपा सर्वसाधारण रुग्णालयाच्या आवारात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्ण पुतळ्याजवळ पंचशील प्रतिष्ठान ट्रस्टद्वारा सालाबादप्रमाणे यंदाही संविधान दिन साजरा करण्यात आला. यावर्षी अमृत महोत्सव भारतीय संविधान दिन म्हणून साजरा करण्यात आला. यावेळी उत्तर मुंबईचे माजी खासदार गोपाळ शेट्टी, आमदार संजय उपाध्यक्ष, आमदार मनीषा चौधरी, विजयभाई गिरकर, गणेश खनकर, बाळा तावडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्ण पुतळ्यास विनम्र अभिवादन केलं. धम्म प्रार्थना म्हटली. त्यानंतर सामूहिकरित्या संविधान प्रास्ताविकेचे वाचन करण्यात आले. याप्रसंगी आमदार संजय उपाध्यक्ष, योगेश सागर, मनीषा चौधरी, विजयभाई गिरकर, गोपाळ शेट्टी यांनी जमलेल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचे गुणगौरव केले. या संविधान दिनाच्या निमित्ताने सर्व मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी माननीय खासदार गोपाळ शेट्टी, आमदार संजय उपाध्यक्ष, आमदार योगेश सागर, आमदार मनीषा चौधरी, गणेश खनकर, बाळा तावडे, कमलेश यादव, प्रियांका मोरे, लीना देहरकर, प्रतिभा गिरकर, पंचशील प्रतिष्ठान ट्रस्टचे अध्यक्ष संजय बाविस्कर, संदीप जाधव, पंचशील प्रतिष्ठान ट्रस्टचे अध्यक्ष संजय बाविस्कर, गजानन गवई, पत्रकार भारत कवितके, रुग्णालयीन कर्मचारी, सुरक्षा रक्षक, रुग्णांचे नातेवाईक व इतर कार्यकर्ते, पुरुष व महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
भारताच्या संविधानाची आपण शीर्षिका वाचूया. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास व श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता
याचे आश्वासन देणारी बंधुता
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत
आज दिनांक 26 नोव्हेंबर
आज दिनांक 26 नोव्हेंबर
1949 रोजी
1949 रोजी
याद्वारे हे संविधान
याद्वारे हे संविधान
अंगीकृत आणि अधिनियमित
अधिकृत आणि अधिनियमित
स्वतः अर्पण करीत आहोत. भारत माता की.
अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु, साधु, साधु. भीमस्तुती घेऊया.
कांदिवली मुंबई प्रतिनिधी भारत कवितके.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.